राज्य सरकार निकालाविरोधात आता त्यामुळे सुप्रीम कोर्टात जाणार आहे. हायकोर्टाच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टाकडे आता राज्य सरकार दाद मागणार असल्याचं कळतंय. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सर्व आरोपींची हायकोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि त्यामुळे आता राज्य सरकार या संदर्भात पुढचं पाऊल उचलणार आहे आणि या निकालाविरोधात उच्च न्यायालयाच्या आता सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकार जाणार आहे. हायकोर्टाच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टाकडे राज्य सरकार यापुढे दाद मागणार आहे.
आता मला माहीत नाही काय कारण आहेत त्यांना सुटकेचे, काय कारण आहेत ते. पण एक म्हणजे आता 18 वर्ष जी आहेत ती मंडळी निश्चितपणे जी आहे तुरुंगात आहे आणि त्यांना निर्दोष सोडण्यापाठीमागे काय कारण आहे याचा अभ्यास जो आहे डिपार्टमेंटतर्फे केला जाईल.
Zee 24 Taas.